मिरज तालुक्यातील मालगाव या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी बेकायदेशीर मासिक सभेत ठराव करून तसेच बेकायदेशीर रजिस्टर करारपत्र तयार करून ग्रामपंचायतीच्या मालकीचे दुकान गाड्याच्या सिटी सर्वेला खासगी लोकांची नावे लावली असल्याचा आरोप विरोधी सदस्यांनी केला आहे सदर याबाबत चौकशी करून तातडीने कारवाई करावी अन्यथा पाच जानेवारीपासून मिरज पंचायत समितीसमोर आंदोलन करून ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्यांनी राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने देण्यात आला आहे याबाबत बुधवारी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना निवेदन देण्यात आले मालगाव या ठिकाणी ग्रामपंचायत मालकीचे गाळे आहेत यातील एक ते अकरा आणि नंबरचे गाळे बेकायदेशीर करारपत्र केलेल्या लोकांनी ग्रामपंचायतीच्या मालकीच्या मालमत्तेवर आपली नावे फक्त एका बेकायदेशीर केला असल्याचा आरोप आठ सदस्यांनी करत आंदोलनाचा इशारा दिला आहे यावेळी माजी सरपंच प्रदीप सावंत शिवसेना तालुका प्रमुख संजय काटे उपसरपंच तुषार खांडेकर सदस्य राजू भानुसे जावेद मुल्ला श्रीमती विजया यादव कीर्ती परदेशी प्रसन्न सावंत आफ्रिना मुजावर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते जो प्रकार मालगाव ग्रामपंचायतीच्या वतीने जो झालेला आहे दुकान गाळ्याच्या संदर्भात जे प्रकरण झालेलं आहे की बाबा सत्य पुढे शानपण नाही म्हणतात तशातला हा प्रकार आहे ज्यांची सत्ता आहे त्यांनी मनमाही कारभार चालू केलेला आहे दुकानगाळं कुणालाही न विचारता जे तत्तीस तत्तीस वर्षाचा करार करून ज्यांनी दिलेला आहे आणि हा सिटे स्वतःचं सात बारा लवकर नाव नोंदी होत नाहीत आणि ह्या ग्रामपंचायतच्या मालकीच्या गाड्याची सिटे सर्वेला देखील यांनी नोंद करून घेतलेली आहे म्हणजे किती सत्तेचा माज म्हणायचा हा सर्व अधिकाऱ्यांना हाताला जाऊन काम झालेलं आहे ह्याच्यावर आम्ही आता आवाज उठवला आहे महाविकासाकडे असो किंवा मालगावच्या सर्वस्त ग्रामस्थांच्या वतीनं आज आम्ही तर निवेदन द्यायला पंचायत समितीला निवेदन दिलं आहे बीडीओला दिलं आहे शिवसाहेबांनी दिला आहे कलेक्टर साहेबांना दिलेला आहे याच्यानंतर आंदोलन एवढं तीव्र होईल यांच्यावर तरी जर कारवाई नाही झाली तर मी एवढं सांगतो पाच तारखेला आम्ही तर तारखेला उप सहा तारखेला ता मालगाव ग्रामपंचायतला टाळ टाकणार शिवसेना स्टाईल आणि त्वरित पूर्णपणे चौकशी होऊन जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि तो यांच्यावर कारवाई होत नाही तो पण आम्ही गप्प बसणार नाही शिवसेनेच्या स्टाईलला त्यांना उत्तर देण्यात येईल एवढं सांगतो इथं प्रदीप सावंत माझी सरपंच मालगाव आम्ही गेले बावीस अकरा हो दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायतला ग्रामपंचायतच्या गाळ्यासंदर्भात जो बेकायदेशीर कर, कर, करार त्या संदर्भात माहिती अधिकार माहिती मागवली होती त्या माहिती अधिकार मागवल्यानंतर ती माहिती मिळाल्यानंतर असं समजलं की बाबा जे गाळ्याचे करार झालेले आहेत की ग्रामपंचायतच्या अधि अधिकारामध्ये अधिनियमामध्ये जर ग्रामपंचायत अधिकार असतील तर अकरा महिन्याचे करार करायचे असेल तर ग्रामपंचायत अधिकार असतात त्याच्यानंतर जर तीन वर्षे किंवा तीस वर्षे करार करायचा असेल तर कार्यकारी जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना तो अधिकार आहे मुख्य अधिकाऱ्यांना परंतु तसं न करता ह्या बॉडीनं तात्कालीन जी बॉडी आहे जे सत्तेधारी सरपंच असतील किंवा एक नऊ ग्रामपंचायत सदस्य असेल ह्यांनी सत्तेच्या बळावरती बेकायदेशीर तो करार केलेला होता ते दिसून आल्यानंतर परत आम्ही ती तक्रार गटविकास अधिकारी यांच्याकडे केली गटविकास यांच्याकडे केल्यानंतर गट त्यांनी के त्यांनी सुनावणी लावली सुनावणी लावल्यानंतर त्या सुनावणीमध्ये सुनावणी झाली त्यावेळेला सरपंच व ग्रामसेवक उपस्थित होते सुनावणीच्या दरम्यान त्यांच्या अहवाला रिपोर्टमध्ये बाबा हे बेकायदेशीर केलं हे दिसून आलं दिसून आल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला आदेश देण्यासंदर्भात आम्ही आम्ही त्यांना विनोद करत होतो पण विनोद केल्यानंतर त्यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला आदेश असा दे, देण्यात आला की ती ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायतच्या अधिनियमाच्या विरोधात जाऊन ही क हे करार केलेले आहेत आणि ग्रामपंचायत स्तरावर हे रद्द करण्यात यावं म्हणून हे बीडोने आदेश दिला परंतु हा आदेश बिडोने दिलेला हा फार चुकीचा आहे त्या आदेशाच्या विरोधात आम्ही आज जिल्हा परिषदचे मुख्याधिकाऱ्यांना भेटलो कारण हा आदेश त्यांनी असं द्यायला पाहिजे होता की बाबा अमुक ग्रामपंचायतच्या अधिनियमाप्रमाणे त्याच्यावर रद्द करून त्याच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश होणं गरजेचं होतं परंतु त्यांनी त्यांच्या राजकीय दबाव आल्यामुळं काय केलं का कि आम्हाला एक महिना झालं पळवाट त्यांनी म्हणजे त्याला आदेश आदेश संदर्भात म्हणजे टोलवेचा उद्योग चालू केला बरं आदेश देऊनच्या देऊन म्हणजे त्यात ज्या अधिकार असताना ते त्यांनी कारवाई करू शकत नाही आणि केलेलं नाही परत उलट त्यांनी त्यांना सांगितलं की ज्यांनी चुकीचा आवाज ठराव केलेला आहे त्यांना सांगतात की तो रद्द करण्यात यावा म्हणून मग रद्द करण्यात यावा म्हणून बरं ठीक आहे आम्ही दोन दिवस का बसलो आम्ही आंदोलनाचा आज आजची सत्तावीस तारीख हे आंदोलन म्हणून आम्ही त्या ठरा आदेशाच्या विरोधात आंदोलन करणार म्हणून निवेदन दिलेलं होतं परंतु आज मिरजेचे एक माजी आमदार शरद पाटील साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं आम्ही ते आंदोलन स्थगित केलं स्थगित केल्यानंतर काल आम्हाला समजलं की बाबा ग्रामपंचायतला ज्या गट विकासाने आदेश दिला होता की त्या गाळ्यासंदर्भात कारवाई करण्यासंदर्भात रद्द करण्यासंदर्भात परंतु तसं काल उलट विद्यमान ग्रामसेवक जे आहेत आत्ता त्यांनी जिल्हा परिषदला असं पत्र गट विकास अधिकाऱ्यांना असं पत्र दिलं गेलं की की आदेश रद्द होण्याबाबत आदेश मिळावा म्हणजे हे जाणून बुजून म्हणजे प्रशासन जाणून बुजून ह्या टाळाटाळ -ताल करत आहे आणि ह्या कारवाई संदर्भात कारवाई करत नाही म्हणून आज आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील शिवसेना तालुका प्रमुख असतील व आमच्याबरोबर आलेले गावकरी असतील यांच्या वतीनं आज मुख्याधिकाऱ्यांना व कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही येणाऱ्या पाच तारखेला पाच तारखेची मुदत दिलेली आहे की हे हवं ही जी कारवाई म्हणजे करा जे झालेले आहेत हे बेकायदेशीर ते रद्द व्हावेत जर अन्यदार रद्दचे आदेश नाही झाले तर आम्ही सर्वांना लवकरांना व सदस्यांना घेऊन पाच तारखेला पंचायत समितीसमोर आंदोलन करू आणि त्याच्यानंतर जर नाही कारवाई झाली तर सर्वांना ग्रामस्थांना सर्वांना घेऊन ग्रामपंचायत टाळू